म्हणजे तुमका सांगता ना, मी एक वाईन शॉपवाले एक नंबर जबरदस्त एक नंबर आहे मी. कारण आपली थर्टी फर्स्टला आपलं बिझी आहे बिझी, कारण आपल्या ऑर्डर मुंबईवरनं येतात ना, मुंबईवरनं. म्हणजे तुमका सांगतोय एक नंबर वाईन शॉपवालो मी आहे, मी जबरदस्त. मी ऑल इंडिया पाठवतो, ऑल इंडिया. आपले मुंबई पण जातं आपले पार्सल. लिहूचे डायरीत लिहूचं लागता, कारण ऑर्डर आपली लय मोठी असताना. जबर एक नंबरला आहे मी, एक नंबर. सावतांचे सावंतवाडी पाठीचे दहा खंबे, दहा खंबे लिहितय. परबांचे पाच क्वार्टर, हां पाच क्वार्टर, पाच क्वार्टर लिहूची लागती ती जबरदस्त. मुंबई पाठीचे पन्नास खंबे, पन्नास पन्नास खंबे, पन्नास खंबे लिहूचे लिहिले. आपलं यावर्षी जबरदस्त प्रॉफिट होणार नाही मला माहिती आहे. एकादशी येते ना, एकादशी. आता आपलं दरवर्षी होतं आपलं प्रॉफिट, यावर्षी माका वाटत नाही, पण जेवढं होईल तेवढं समाधान आहे मी. एक नंबरला आहे ना मी, जबरदस्त जबर. आता कोण फोन करता म्हणजे तुमका सांगते ना, आपले ऑर्डरीचे सगळे फोन ना ह्याच्यावर येतं, ह्याच्यावर जबरदस्त ह्याच्यावर. हॅलो, हां मी सुजू बोलतोय वाईन शॉपवर. हां काय किती माडी येऊया नाही, जवळ जरा बिझी आहे, बिझी. ऑर्डर पाठवायची रे ऑर्डर. एका तासान फोन करशील, एका तासान. बिझी आहे ना मी, बिझी आहे ना. वाईन शॉपवाला मी एक नंबर आहे, एक number. All India, all India. चल हां ठीक आहे, ठीक आहे, चल एक तासान फोन करा, एक तासान. चल लय ऑर्डर पाठवचे रे, लय ऑर्डर पाठवचे.